आज केलाय एकदम खतरनाक झणझणीत मटणाचा तांबडा रस्सा आणि चमचमीत सुकं मटण. हाय की नाही एकदम तर्रीदार आणि झणझणीत बेत? तर पटकन व्हिडिओला लाईक करा.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज फूड अँड ब्लॉग्समध्ये आज आपण करतोय मस्त झणझणीत तर्रीदार असा मटणाचा तांबडा रस्सा आणि सुक्क मटण. एकच वाटण करायचं बरं का, वेगवेगळं काही असं करत बसण्याची गरज नाही, त्यामध्ये हे दोन्हीही तयार होतं. मला वाटतं तुमची आणि माझी पद्धत कदाचित सेम असू शकते, थोडाफार फरक नक्कीच असेल, त्यामुळं एकदा या पद्धतीने हे सुकं मटण आणि रस्सा करून बघा, तुम्ही नेहमी नेहमी असाच कराल. तर अगदी सोपी पद्धत आहे, त्यामुळं व्हिडिओला लाईक नक्की करा. सुरुवात करूया. तर आपली पहिली स्टेप mutton मुरवून त्याला शिजवून घ्यायचं. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 किलो mutton, जे मी स्वच्छ धुवून घेतलं, 1 चमचा हळद, 2 चमचे मीठ, 1 चमचा आलं लसणाची पेस्ट, थोडीशी कोथिंबीर, 1 ते 2 चमचे तेल आणि 1 मोठा बारीक चिरलेला कांदा. आता इथं मी mutton स्वच्छ धुवून एका मोठ्या बोलमध्ये काढलं आहे. यामध्ये घालूयात हळद, मीठ, आलं लसणाची पेस्ट. आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करत असताना असं जर आपण टॉस करून mutton मिसळलं ना, त्याला हळद आणि मीठ अगदी सगळं एकसारखं लागलं जातं. तर हे बघा, हळद आणि मीठ या मटणाला असं टॉस करून लावून घेतलं आहे. आता याच्यावर झाकून याला अर्धा ते 1 तास मुरवत ठेवू. अर्धा ते 1 तास झालेला आहे, mutton आपलं छान मुरलेलं आहे. लगेच शिजायला घालू. त्यासाठी कुकर गरम करायला ठेवला, त्यामध्ये घ्यायचं आहे 2 चमचे तेल. आता तेल चांगलं तापलं की यामध्ये घालायचं आहे बारीक चिरलेला कांदा. आता mutton किंवा चिकन शिजवत असताना कांदा असा खूप डार्क करायचा नाही, हलकासा गुलाबी रंगावरच परतून घ्यायचा. हे बघा, 2-3 मिनिटातच कांदा छान परतला. आता यावर घालूयात थोडीशी चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर मिक्स करून घेऊ आणि मुरवत ठेवलेलं सगळं mutton घालू. सगळं mutton घातलं. आता गॅस मोठा करायचा आणि याला 5 ते 6 मिनिटांसाठी चांगलं परतून घ्यायचं. mutton असं चांगलं परतून घेतलं ना की त्याला चव चांगली येते आणि मिठाचं पाणी सुटायला मदत होते. तर mutton 5 ते 6 मिनिटं चांगलं परतलं. आता गॅस कमी करायचा. कुकरवर असं खोलगट ताट ठेवायचं, ताटावर भरपूर पाणी घालायचं आणि गॅस कमी करून याला 5 ते 6 मिनिटं शिजून द्यायचं. ताटावर असं पाणी ठेवल्यामुळं mutton खाली करपत नाही आणि त्याला व्यवस्थित पाणी सुटतं. तर 5 ते 6 मिनिट झालेली आहेत. आता बघा, ताटावरचं पाणी चांगलं गरम झालेलं आहे. हे ताटावरचं पाणी मी मटणामध्ये ओतलं आहे.
तुम्हाला गरज लागले तर जास्तीचं गरम पाणी ओता. आता कुकरचं झाकण लावूयात आणि याच्या शिट्ट्या करून घेऊ. तर साधारण 4 ते 5 शिट्ट्या कराव्या लागतील. तर कुकरच्या शिट्ट्या झाल्या, कुकरची पूर्ण वाफ जिरलेली आहे. आता आपण सुकं आणि रस्सा वेगळा करतोय, त्यामुळं मटणाचे शिजलेले तुकडे आणि मटणाचं अळणी पाणी आपण वेगळं करून घेऊ. तर हे दोन्हीही मी वेगळं केलं. आता मटणाचं वाटण करायला घेऊ. मटणाच्या वाटणासाठी आपल्याला लागेल 1 चमचा जिरं, 2 चमचे तीळ, 1 चमचा खसखस, 1 इंच दालचिनी, 3 ते 4 लवंग, अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचा किस, 1 चमचा तेल, 3 ते 4 पातळ कापलेले कांदे, 20 ते 25 लसणीच्या पाकळ्या, 2 इंच आलं आणि मूठभर कोथिंबीर. आता वाटण करण्यासाठी पॅन गरम करायला ठेवला. आता यामध्ये जिरं, तीळ, खसखस, दालचिनी, लवंग घालायचं आणि याला मंद आचेवर चांगलं भाजून घ्यायचं. तर एक 2 ते 3 मिनिटं हे सगळं भाजलं, यांना काढून घेऊयात. आता पॅनमध्ये सुक्या खोबऱ्याचा किस घालायचा आणि यालाही चांगलं खरपूस तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचं. 3-4 मिनिटातच खोबरं मस्त भाजलंय, याला काढून घेऊया. आता पॅनमध्ये 2 चमचे तेल घालू. तेल चांगलं तापलंय, यामध्ये घालूयात पातळ चिरलेला कांदा. आता हा कांदा आपल्याला चांगला तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. तर 5-6 मिनिटातच कांदा छान भाजला गेला, यालाही पूर्ण गार करून घेऊ. आता सगळे जिन्नस गार झाले. सुरुवातीला भाजलेले सुके जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये काढले आणि याला मिक्सरमधून बारीक करून घेऊ. तर हे बघा, सुके जिन्नस छान बारीक केले. आता यामध्ये घालूयात भाजून गार केलेला कांदा, आलं आणि लसूण, मूठभर कोथिंबीर, थोडंसं पाणी आणि याचं वाटण करून घेऊ. तर हे बघा, आपलं हे वाटण तयार झालंय. आता लगेच आपण तांबडा रस्सा करू. तांबड्या रश्श्यासाठी आपल्याला लागणार आहे 4 चमचे तेल, 1 चमचा मिरची पावडर, 2 ते 3 चमचे कांदा लसूण मसाला, तयार केलेलं वाटण, चवीप्रमाणे मीठ आणि कोथिंबीर. आता तांबडा रस्सा करायचा आहे, त्यासाठी पातेल्यामध्ये तेल गरम करायला ठेवलं. तेल गरम झालं, यामध्ये घालूयात मिरची पावडर, कांदा लसूण मसाला. याला मंद आचेवर थोड्या वेळासाठी परतून घेऊया. मसाले परतले. आता तयार वाटणापैकी अर्धं वाटण यामध्ये घालायचं. थोडंसं पाणी घालू आणि याला तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घेऊ. तर हे बघा, 5-6 मिनिटं वाटण परतलं, मस्त तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये घालूयात तयार केलेला अळणी रस्सा. जर तुम्हाला हवं तर गरजेप्रमाणे जास्तीचं गरम पाणी घाला. गरज असल्यास मीठ घालू, याला चांगलं मिसळून घेऊ आणि गॅस मोठा करून उकळी आणू. रश्श्याला बघा मस्त उकळी आलेली आहे. गॅस कमी करूयात, थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालू, याला मिक्स करू आणि 5-6 मिनिटं मंद आचेवर न झाकता उकळून देऊ. 5 ते 6 मिनिटं याला उकळून घेतलं आणि आपला हा मस्त मटणाचा तांबडा रस्सा तयार झाला. आता लगेच सुकं मटण करायला घेऊ. त्यासाठी आपल्याला लागेल 3 ते 4 चमचे तेल, 1 चमचा मिरची पावडर, 3 चमचे कांदा लसूण मसाला, एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा, उरलेलं सगळं वाटण, मीठ आणि गरजेप्रमाणे कोथिंबीर. आता सुक्या मटणासाठी तेल गरम करायला ठेवलं, त्यामध्ये घालूयात मिरची पावडर आणि कांदा लसूण मसाला. याला थोडंसं परतून घेऊ. आता यामध्ये घालूयात चिरलेला कांदा. कांदा घालायचा आणि 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं. कांदाही छान परतला. आता यामध्ये उरलेलं सगळं वाटण घालायचं, थोडंसं पाणी घालू आणि याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. हे वाटण बघा मस्त परतलंय, तेलही छान सुटलं. आता यामध्ये शिजवून घेतलेले मटणाचे तुकडे घालायचे. गॅस मोठा करायचा आणि हे तुकडे 2 ते 3 मिनटं वाटणामध्ये परतून घ्यायचे. मटणाचे तुकडे मस्त परतले. आता आपण जो तयार केलेला रस्सा आहे त्यातला पळीभर रस्सा यामध्ये घालू. सोबतच त्यावरची थोडीशी तर्रीही यामध्ये घालायची. गरज असेल तर मीठ घालायचं आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. 2 ते 3 मिनिटं आपण याला चांगलं मिक्स करून घेतलं. आता याच्यावर झाकण ठेवायचं, गॅस कमी करायचा आणि 4 ते 5 मिनिटं मस्त वाफ काढायची. 4 ते 5 मिनिटं सुक्या मटणाला वाफ बसली आणि हे बघा कसलं भारी आपलं सुकं मटण तयार झालंय. वरून चिरलेली कोथिंबीर घालूयात, याला मिक्स करून घेऊ आणि गॅस बंद करू. आपलं हे मस्त झणझणीत सुकं मटण तयार. तर बघितलं किती सोपं होतं मटण शिजवायचं, वाटण तयार करायचं, अर्ध वाटण सुक्याला अर्ध वाटण तांबड्या रश्श्याला, एकदम झटपट तयार होतो. तुम्हाला अगदी दोन्हीही वेगळं वेगळं करायचं नाही तर हेच वाटण परता आणि वेगळं वेगळं न करता सगळं त्याच्यातच घाला, मग काय आपलं नेहमीचं मटण तयार होईल. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने ही रेसिपी जरूर करून बघा, कमेंटमध्ये सांगा की कशी वाटली. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हॅपी कुकिंग.